पप्पा 7 किलोच घ्यायचे असते ना, 7 किलो घेते.
अरे देवा,
बंद करो बंद करो नशा मुक्ती बंद करो. ते मी बीचवर बोलणार आहे. तर हा ड्रेस खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला सगळे कपडे शेअर माझे जे मी घेऊन जाणार ते मी तुम्हाला शेअर करते. आणि काय बोलतात त्याला, हां, आणि सुटकेसमध्ये पण काय आता पाऊच बिऊच काय नाही, हाच पाऊच ह्याच्यात आहे माझी चड्ड्या. झाले ॲडजस्ट. तर आता आहे माझा आयलायनर. याच्या टिकली पण बघा, आयलायनर मी इथं पण लागते, म्हणजे फरक नाही, मी रोज लावेल, अख्ख्या तोंडाला पण लावू शकते, पण काही नाही. काय करू, ते कधी ना माझ्याकडून लागत होतं. तर इथं एक असतं ना असं, इथं मी ठेवणार आहे हे. आणि माझ्याकडे एक कंगवा आहे गुंता काढायचा, माझ्या आता गुंता आहे नाही, पण तरी लागेल तर ठेवेल. आणि एक आरसा, हो का, इथे तुम्हाला ओ मम्मी कुठं, हो का, मम्मी पॅकिंग करते. मम्मी तुला आरसाने दाखवते. हो का मम्मी, हो का. तर हा बॅग पॅक झाले मम्मीची ब्लॅक कलरची. आता मम्मी अजून नाही झालं. हो का, चला मी असं ठेवते म्हणून. आणि हे लागतं मला, परमनंट आहे. बघा दाखवते मी तुम्हाला. हो का, परमनंट आहे, चमकिलीवर लावायला. हा हो का, ट्रान्सपरंट आहे. हो का, हा कसं चमकी दिसते आणि एक कशी करली मी ठेवते. आणि मी ठेवले 2 वॅसलीनचे डबे, लागतंच मला, ओठ फाटलं की लिप बामने काय झालं नाही तर लिप बामसोबत पण. आणि चला हे टाकू आता. तर हा झाला आहे कंप्लीट. 2-3 सामानला मला काढायला लागेल. तर मी काढला आहे 1 2 वॅसलीनच्या डब्याला आणि ह्याला नेल पॉलिशला. आता या दोन्हीला आरशाला पण काढायला लागलं मला, म्हणून आता बस एवढं तर होईल. हे पण नाही झालं, चला एवढं तर होईल ना. हां एवढं होईल. मी काढले असे 1 2 3 4 5 6 7 7 गोष्टी काढल्या मी. तर मी टाकेल आता हे सगळं. मम्मी दादाचं इथं का करते?
त्याचा फुल नाही बघा. मम्मी ठेवले दादाचा, मम्मी दादाचा त्याच्यात गेला, सॉरी एक मिनिटात आले.
भरून जाते का?
तर मी हे घेतलं आहे पिशवी, त्याच्यात मी हे सामान टाकणार, राहिलेलं सामान मी ह्याच्यात ठेवते, छोटे वस्तू असले तर. आणि मी ह्याला अशा प्रकारे पॅक करतो, असं करते. आणि तो इथं एक पिन राहिले ते लावते मी. हो का, अशा प्रकारे मी करते पॅक. कधी घ्यायचं तर असं करून काढू शकतो आणि असं करून वापस लावू शकतो. हे डॉलरची चड्डीची आहे, काय नाही होत, सगळे घेतात.
अरे देवा.
तर आता फक्त घ्यायचं आहे डॉनचा छोटा बॉक्स. तर मी हा एक ग्रीन टी शर्ट घेणार, सायकलवाली आहे, फोल्ड केलेली. तर मी असं करून तुम्हाला खालचं दाखवते. हो का, हा टी शर्ट आहे, हा मी पॅक करणार आहे. हे चांगला फोल्ड नाही झाला म्हणून मी आता फोल्ड करते. हो का, अशा प्रकारे मी फोल्ड करून साईडला ठेवते. आणि हे आहे छोटीशी चड्डी, हे ठेवले आहे.
वैदू ती कॅरी बॅग दे ना. राईट.
मग टॉवेल दे.
वैदू तू गॅलरी हे करायची, भरून टाकायची.
हो बघा हे.
दे माझा मोबाईल.
आणि माझी पॅन्ट जीन्स आणि फ्रॉक तर तुम्हाला माहीतच आहे. आणि हे तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये चेक करू शकतो, खूप चांगला आहे हा ड्रेस बीचसाठी घालायला, बीच. आणि आता आम्ही घेतले आहे एक अजून डॉलरची पिशवी.
ह्याच्यात मी ठेवणार माझे सनग्लासेस.
अरे देवा.
अँड माहितीच आहे तुम्हाला हे कुठे लावतो ते घेतलं. तर ह्याला मी काढेल, नाही तर तुटेल.
ते पण नाही, सनग्लासेस सेपरेट ठेवावं लागते.
फक्त मी सनग्लासेस ठेवते. आता मी ठेवते. तर या दोघींना मी फक्त ॲडजस्ट करेन. आणि आता कपडे मी दाखवते माझे. हे दोन आहेत माझे नाईट ड्रेस. हे माझे फर्स्ट स्टँडर्डचे ड्रेस आहेत. हे मी हे नाईट ड्रेस घेतले बालाजीचे. आता हे पण मी घेणार आहे नाईट ड्रेससाठी. आणि हे दोन स्कर्ट्स घेतले मी बालाजीचे. बालाजी कॉम्प्लेक्समध्ये भेटतात हे दुकानात स्कर्ट्स दोन.
अरे देवा.
मला 25 30 आला, हा 30चा आहे, 30 आला. मग मी दोन 30चे घेतले, दोन भेटतात ना, त्यामुळे हे पण मी घेतलं आहे. आणि आता मी घेतलं आहे माझी पॅन्ट. हे मी घालेल तिसऱ्या दिवशी. चला ह्याला पण घेतली मी. आणि घेणार हा टी शर्ट घेईल. हार्ट आहे त्याच्यात, पिक्चर्स आहेत, पण हाच कलर आहे ब्ल्यू. तर ह्याला पण मी घेते. नंतर तुम्ही बघू शकतो ती व्हाईट पॅन्ट होती ना, ते त्याच्यासोबतच घालेल. आणि हे आहे, हे मी त्या ब्लू स्कर्टसह घालेले, त्यामुळे हे पण मी घेते. आणि हे घेतले ह्याच्यासोबत घालायला, त्यामुळे आता मी ह्याला पण पॅक करेन. आणि माझ्यासाठी एक बनियान घेतले एकच, ते घेते मी. आणि आपण बीचला जाईल ना तर आपल्या कपडे लागतात ना ओले तसे, तर मी घेतले आहेत माझे स्विमिंग क्लासेसचे घेतले, स्विमिंग क्लासेसचे कपडे आणि स्विमिंग क्लासेसची चड्डी. आणि आता मी हे पॅक करते मी, त्यामुळे मी घेतले. आणि आता माझं जुगाड बघा, हा हा बघा, हे टेडी आहे ना, पतला सुकडा चपातीसारखं, काय सांगू दाखवते. काय की ह्याच्यात आहे माझी चड्डिया. <laughs> अशी मी आयडिया केले. माझ्याकडे काय आहे पाउचेस, पण ते सगळे मम्मीने यूज केलं ना, त्यामुळे मला टेडी घ्यायला लागले. मग मी हे पण घेणार. मला हो काय टेडी आणली आणि चला हे पण मी घेते. मी सनग्लासेस.
पावडर आहे माहिती तुला?
नाही. आणि हा पावडर पण ठेवते मी.
हे पण आहे ना?
काय आहे, दोन आहेत. आता मी हे पॅक करणार आहे. हे वाली पिन मी लावते कधी. हा बघा, अशा प्रकारे मी ठेवले आणि ह्यांना मी इथं ॲडजस्ट करते दुसऱ्या चेनमध्ये. काय माहिती होईल का नाही. नाही होणार वाटतं मला. झालं, म्हणजे आता हे पण होऊ शकते. झालं झालं.
अरे पण
झालं. आणि हेअरबँड घेते एक्स्ट्रा. झाले सगळे. आता माझे पप्पा आले. चला, आता फक्त आपल्याला डॉनला घेऊन जायचं. बघा, हेच आहे डॉन. थांबा, मी दाखवते चांगल्या कॅमेऱ्याने. तर हे आहे सूटकेस. मी याच्यात माझे कपडे टाकते आता. बघा, जोडी जोडी मी असं ठेवते. कशावरच जोडी नाही. हे पण जोडी नाही. ते मी असे ठेवले. पॅन्ट आणि त्याची पाय काय दिसते आणि त्याच्यासोबत ही जोडी म्हणून हे ठेवले आणि हे दोन त्याच्यावर ठेवते.
तिकडे पाहिजे.
लय भरलं मम्मा. आता कपडे असं ठेवायला लागतं. आता दोन स्कर्ट असं ठेवते. आता दुसऱ्या साईडला ही चेन खोलणार. आता ह्याच्यात मी ठेवणार आहे माझे टूथपेस्ट आणि ओनोस आणि इथं मी ठेवेल सगळं.
आणि हे पाऊच आणि माझी सध्या आणि माझा एक्स्ट्रा हेअरबँड आणि माझं सनग्लासेस आणि माझं आरसा, माझा ब्रेसलेट ते होते आणि टिकली. Bye bye.
काय हो?
आता हे झाले आहे. तर मी त्याला असं साईडला ठेवले. तर चला, मी छोटी बॅग थांबा.
थोडंसं ह्याला कॉम्बो करून
तर हे आहे माझा छोटा बॅग. तर मी ह्याच्यात टाकतो बॅग. चला, त्याची चेनमध्ये मी ठेवणार आहे एमर्जन्सीसाठी औषध.
काय तुम्हाला?
एक नंबर वाट.
तर मी या डब्यामध्ये सगळं टाकणार आहे औषध. हे आलं औषध, हे पण औषध.
आपण पता.
पप्पा, 7 किलोच घ्यायची असते ना मध्ये? 7 किलो घेते. ह्याच्यात. आता मी.